नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या Vidarbh Katta Recipes या यूट्यूब चॅनलवर. बरेच दिवसानंतर रेसिपी पोस्ट करत आहे. तर आज बनवलेली आहे Nankhatai अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण कशी बनवू शकतो हे यामध्ये मी सांगितलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे एक वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. तुम्ही फक्त तूप घेतलं एक वाटी तरी चालते किंवा पूर्ण एक वाटी बटर घेतलं तरी चालते. तर इथे मी अर्ध बटर घेत आहे आणि अर्ध तूप, साधारण दोन चमचेच मी बटर घेतलं आणि बाकी पूर्ण तूप घेतलं आहे. ज्या वाटी भरून मी तूप घेतलं त्याच वाटी भरून पिठी साखर घ्यायची आहे. तर साखर ही मी साखर ही मी मिक्सरमधून काढून घेत आहे. त्यामध्येच मी विलायची टाकलेली आहे. विलायची सेपरेट बारीक नाही होत लवकर, त्यामुळे त्यामध्येच मी विलायची टाकून घेतली आहे. तर एक वाटी पिठी साखर घेतली आणि एक वाटी तूप घेतलं. हे तूप तुम्ही मेल्ट करून पण घेऊ शकता, नाही केलं मेल्ट तरी चालते. तूप आणि साखर जे आहे ते एकत्र करून घेतलं एका मोठ्या पातेल्यामध्ये आणि छान ते मिक्स करून घ्यायचं. एखाद्या विस्करने किंवा हाताने सुद्धा केलं तरी चालते. छान फेटून घ्यायचं हे. यामध्ये तुम्ही एखादा व्हॅनिला इसेन्ससुद्धा ॲड करू शकता यावेळी, किंवा तुम्ही विलायची पावडर टाकलं तरी चालते. त्यानंतर ज्या वाटीने हे आपण तूप आणि साखर घेतलं त्याच वाटीने मी दीड वाटी मैदा घेतला आणि त्यामध्ये एक ते दीड चमचा साधारण बेसन घेतलं. बेसन ऑप्शनल आहे, तुम्ही घेतलं तरी चालते, नाही घेतलं तरी चालते. त्यानंतर एक चमचा यामध्ये बेकिंग पावडर टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि बेकिंग सोडा टाकून घ्यायचा साधारण चिमूटभर. जास्त बेकिंग सोडा टाकायचा नाही आपल्याला, बेकिंग पावडर हे एक चमचा टाकून घ्यायचा आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं, याचा एक डो बनवून घ्यायचा. जर नाही बनत असेल तर तुम्ही थोडं थोडं अगदी दूध ॲड करू शकता यामध्ये, त्याचा एक गोळा बनवण्यासाठी, किंवा थोडंसं तूपच तुम्ही टाकून घेतलं तरी चालते. तर इथे मी हे बनवून घेतलेलं आहे पूर्ण मिश्रण आणि त्याचे छोटे छोटे अशा Nankhatai बनवून घेत आहे. तुम्हाला मिश्रण थोडं ड्राय वाटत असेल तर तुम्ही दूध यामध्ये टाकू शकता. थोडंसं टाकायचं, अगदी चमचा दोन चमचे, खूप जास्त नाही. आणि दूध टाकताना सुद्धा ते थोडं कोमट करून घ्यायचं गॅसवर आणि अशा छोट्या छोट्या Nankhatai बनवून एका ट्रेमध्ये ठेवले आहे मी. तो ट्रे म्हणजे मायक्रोवेव्ह ओव्हनचा. आणि यामध्ये मी आधी बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला, किंवा बटर पेपर असेल आपल्याकडे तो लावला तरी चालते. त्यानंतर यावर छान छोटेसे बदामचे तुकडे लावले मी. आपल्याकडे पिस्ता, काजू काही पण असेल ड्रायफ्रूट्स तर लावलं तर चालते, नाही लावलं तरी काहीच हरकत नाही, ऑप्शनल आहे अगदी. आणि हे जे आपण बदाम किंवा काही ड्रायफ्रूट्स लावतो त्यावर आपल्याला थोडं थोडं अगदी दूध लावून घ्यायचं आहे. तर मी एका त्या वाटीमध्ये दूध घेतलं आणि बोटानेच हे दूध लावून लावून घेत आहे. तुम्ही एखाद्या ब्रशनी वगैरे लावून घेतलं तरी चालते. आता हे पूर्ण सेट आहे आपला हा ट्रे आणि अशा दूर दूर अंतरावरच या Nankhatai ठेवायच्या आपल्याला. प्री हीटेड ओव्हनमध्ये हे हे ट्रे मी ठेवून घेतलं. वन सेवन्टी डिग्रीवर दहा मिनिटासाठी मी आधी प्री हीट करून घेतलं आणि नंतर वीस पंधरा ते वीस मिनिटाच्या मध्ये टायमिंग लावून घेतला वन सेवन्टी डिग्रीवरच, म्हणजे वन सेवन्टी डिग्री टेम्परेचर ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी हे बेक करून घ्यायची आपल्याला Nankhatai. जर आपण गॅसवर बनवत असेल तर गॅसवरही सेम पद्धत आहे. दहा मिनिटासाठी आधी कढई ठेवून फुल फ्लेमवर कढई ठेवून ही तापवून घ्यायची, छान प्रीहीटेड करून घ्यायची आणि नंतर असं एका जर्मरच्या प्लेटमध्येच आपण या Nankhatai सेट करून घेतला. यालासुद्धा बटर किंवा तूप खालून लावून घ्यायचं. हाय फ्लेमवर प्रीहीट करायची, पण जेव्हा आपण Nankhatai ठेवतो त्याच्यानंतर झाकून ठेवल्यानंतर मीडियम फ्लेमवर ही दहा मिनिटासाठी साधारण बेक करून घ्यायची कढईमध्ये. आता ओव्हनमधली पण Nankhatai होत आहे आणि कढईमध्ये जी ठेवली बॅच आप एक बॅच आपण जी कढईमध्ये ठेवली आहे तीसुद्धा होत आहे. तर कढईमधली किंवा ओव्हनमधली कोणतीही आपण जेव्हा Nankhatai सुरुवातीला काढतो तेव्हा तर ती दहा मिनिट पंधरा मिनिट साधारण थंड होऊ द्यायची पूर्णपणे, कारण Nankhatai ही अशी आहे की आपण ती ओव्हनमधून काढल्याबरोबर ती लगेचच आपल्याला खाण्यासाठी किंवा त्याला हात लावण्यासाठी तयार नसते. त्याला आपण हात लावल्याबरोबर ती खूप सॉफ्ट असते, खूपच नरम असते, त्याला हात लावता येत नाही, उचलता येत नाही ती. त्यामुळे आधी पूर्ण थंड होऊ द्यायची आणि नंतर दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण अशा पद्धतीने उचलू शकतो. आणि छान याला खालच्या साईडने पण टेक्स्चर आलेलं आहे, असं तुम्ही बघू शकता, ब्राउनिश असं, आणि वरून पण छान बेक झालेली आहे आणि फुललेली आहे मस्तपैकी, जशी विकत मिळते तशाचपैकी या नानखटाईचं टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. घरी आपण कढईमध्ये सुद्धा बनवून पाहू शकतो आणि कणकेची पण बनवू शकतो, जसं की गव्हाचा जो आटा असते त्याची पण आपण मैद्याच्या जागी बनवू शकतो, मैद्याच्या ऐवजी आटा वापरायचा. तर ही Nankhatai आपली तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. कढईमध्ये बनवून बघा जर मायक्रोवेव्ह ओव्हन नसेल तर. आणि ही Nankhatai तुम्ही नक्की बनवून कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ते. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल Vidarbh Katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.